आम्ही या शेळी पालनाच्या जीवर चार चाकी गाडी घेतली, ट्रॅक्टर घेतला, एक ही कांदे व्हायला गाडी घेतली, मळणी मशीन घेतलं मकाचं.
चार चाकी गाडी. बरोबर बरोबर बरोबर. हम्म हम्म.
म्हणजे या उत्पन्न आम्हाला 2-4 लाख रुपये उत्पन्न होतं. एखाद्याच्या दारात 1000-2000 करता महिनाभर समजा कष्ट करायचे. अहो हे तुम्हाला सांगतो, निवड 6 महिने दूध जर विकलं तर तुम्हाला सांगतो 50-50 हजार रुपये महिन्याला त्याला घरी बसून येते माझ्या ना भजन पूजन करून.
बरोबर.
झिरोतून जग जर निर्माण केलं तिची ताकद वाढत चालेल.
बरेचसे लोक चालू करते आणि पुन्हा बंद पडतं. याच्या मागे काय काय कारण वाटते तुम्हाला? एक 5-50 हजाराचं बकरू आणून बकरा मागे हजार हजार रुपये जरी वाढले तर आपला बोकड फिटतो किंवा काय होतं.
हो मग 15-15 हजाराची शेळी 2,500-2,500 हजाराला विकावं लागली त्या.
दुसऱ्या जातीच्या हाय क्वालिटीच्या शेळ्या आणत्या, म्हणजे कसं आता त्यांना लगेच अनुभव नाही आणि एक लाख लाख रुपयाच्या शेळ्या घेऊन येत्या, 50,000 शेळ्या आणत्या, 2-3 लाखाच्या बोकड्या आणत्या. मग त्यांच्याबद्दल काय म्हणशाल? पिल्लांची पैदास चांगली यासाठी तुम्ही काय काय नियोजन करता बरं? ते म्हणते लसीकरणाची याची जंतनाशकाची काही गरज नाही, तर तुमच्या मते जसं तुम्ही गावरानवरून काठेवाडीवर आले तर तुम्हाला काय बदल वाटला काठेवाडीमध्ये आणि गावरानमध्ये?
नाही हा नाही, शेळी पालन असं आहे का आधी आहे ना आपण त्याचा अनुभव घेतला पाहिजे.
बरोबर बरोबर.
कमी.
नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की काठेवाडी शेळी पालनाबद्दल तुम्ही मुलाखत वगैरे घ्या, तर आज मी फर्स्ट मुलाखत घेतोय, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. आपल्यासोबत बाबा आहेत, आता बाबांनाच त्यांचा परिचय विचारूया आणि आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया. एक 10-15 मिनिटाची मुलाखत होणार आहे, ज्याला बघायची ते आरामशीर पूर्ण व्हिडिओ बघू शकता. सर्व तुम्हाला बाबाचं नियोजन कसं चालतं काय सगळं काही सांगतो. तर नमस्कार बाबा, तर तुमचं नाव द्या आणि आपल्या पब्लिकला परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी लक्ष्मण रामदास खटाणे, राहणार सावखेड गंगा, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
बर बर बर. तर आता तुम्ही शेळी पालन करताय बरोबर ना?
हो,
किती वर्षापासून चालू आहे बाबा आपलं शेळी पालन?
हे शेळी पालन माझं 10 वर्षापासून.
10 वर्षापासून.
हा,
आणि आता कोणती जात पाळताय तुम्ही नेमकं?
ही काठेवाड. हा, पहिली गावरान होती आमच्याकडं.
काठेवाडी जाते. बर बर
त्याच्यानंतर काही तुमच्यासारखे लोक आल्यामुळं ते म्हणे या शेळीत गावरानमध्ये बदल करा. मग ते आमच्या मुलांना ही काठेवाड गुजरातमधून ही आणली.
बर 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 बर.
पहिल्यांदा 5 शेळ्या आणल्या होत्या, 5 शेळ्या 5 पाठी आणल्या.
5 शेळ्या आणल्या होत्या पहिले,
त्याच्यानंतर मग त्या आता या वाढत वाढत गेल्या.
वाढवतो. आता सध्या किती जनावर आहे?
ते आता 40 शेळ्या होत्या.
बर बर
त्या 40मधून 2-4 विकल्या, पण 35 एक शेळ्या आहे आपल्याकडे.
बर बर. आता ही जी शेळी पाळताय याची मेन खासियत काय बरं तुमच्या मते? आता तुम्ही काठेवाडी शेळी पाळताय, जसं तुम्ही गावरानवरून काठेवाडीवर आले तर तुम्हाला काय बदल वाटला काठेवाडीमध्ये आणि गावरानमध्ये?
हां, नाही नाही, लय मोठा बदल आहे.
बर
काठेवाडी शेळी हे 4-4.5 लिटर दूध देते.
बर बर.
ही 6 महिने बकरू विकल्यानंतर दूध देते.
बरोबर बरोबर. दुसऱ्या शेळीसारखी आटत नाही बा.
नाही नाही नाही, आपल्या गावरान शेळ्या आहे ना, बकरं विकायच्या आधीच आटा त्या, कितीही घातलं तरी.
बरोबर बरोबर.
ही शेळी अशी आहे, हिला जितकं खात घातलं जर्सी गाईवानी तितकं दूध आहे.
बर बर.
ज्या दिवशी उपाशी राहिली दूध कमी दे, ज्या दिवशी भरपूर चारा मिळाला तर 5 लिटर दूध दे.
आणि आता बरं बरं. आता तुमचं चारा नियोजन वगैरे कसं चालतं यांच्यावर?
आता आमचं हे तास सकाळी 2 तास मुलगा रानात जातो शेळ्या घेऊन.
बर बर.
त्याच्यानंतर आम्ही यांना काही दुधाचा मका घालतो, दाणे आणि घास पाणी भरपूर आहे.
बर बर. बर बर.
पण सध्या आमच्या भागात हे चरायला असल्यामुळे पाती पुती त्याच्यामुळं लई गरज येत नाही.
हम्म हम्म.
पण पानकळ्यात आम्ही ते हरभऱ्याचं भूस,
बर बर.
सोयाबीनचं भूस, घास असं हे 2-4 महिने पानकळ्याचे त्यांना चांगली परिस्थिती राहण्याकरता साठवून मुरघास साठवणूक करतो.
बर. हां हां. हां हां. बर. आता तुमच्या मते शेळ्यांना शेडची वगैरे गरज आहे का?
हो, शेळ्यांना ह्या शेडची पानकळीत गरज आहे.
बर बर.
पानकळीत आहे ना 2-4 महिने त्यांना चांगली सोय असली पाहिजे, कारण हे जंतू जंतू पिसा गोचिड याच्याकरता यांना यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं 2-4 महिने.
हां हां. बर बर. आता बरेचसे लोक म्हणते आता आम्ही 15 वर्षापासून करतो, आमचा वडिलोपार्जित बिझनेस आहे, बरोबर ना, व्यवसाय.
हां हां.
तर ते म्हणते लसीकरणाची याची जंतनाशकाची काही गरज नाही. तर तुमच्या मते लसीकरणाची याची गरज आहे का
नाही नाही नाही, आहे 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 आहे, 100% आहे. ते आहे ना, हा हे 2-3 महिने मिळून यांना डोस दिलेच पाहिजे.
जनताची?
लसी हा जंताचे म्हणजे हे ना जंतू झालेले आहे का, डोस दिला तर ते जंतू पडून जाते. आणि जर हे जर नाही घातले, आपण जर जंतूचे डोस नाही दिले तर ही शेळी किती चारा पाणी घातलं तर दुबळ्या होत्या.
बरोबर बरोबर. बर बर. बरोबर बरोबर.
तर त्याच्या चारा पाणी घातल्यापेक्षा ह्या टायमिंग जर हे डोस द्यायचं महत्त्वाचं आहे, तर या शेळी पाणी व्यवस्थित राहते.
बरोबर ना. आणि लसीकरणाचा काय फायदा वाटतो तुम्हाला की बाबा?
लसीकरणाचा हिला ताप थंडी रोग एक ही गोष्टच नाही, टायमवर सारं जर केली सुविधा शेतकऱ्यांना, म्हणजे कमी पैशात आपण हायगाई करतो, त्याच्यामुळं शेतकरी ना मग तो डब्यात जातो.
बरोबर बरोबर. बरोबर. हो, एक 200-500 रुपये खर्च केला तर आपलं 2000 रुपये उत्पन्न वाढतं, जादा उत्पन्न वाढतं.
जादा जादा टायमिंग तिला डोस दिले तर या शेळ्याला खर्चच नाही. म्हणजे ज्या आपण जर समजा ज्या टायमाला 5,000 शेळीला दुखण्यात घातल्यापेक्षा 1000 रुपये आधी घातलेले पाहिजे.
बर. बरोबर ना.
हा मग असं कसं
आता तुम्ही समजा आता पैदास चांगली यासाठी किंवा आता तुम्ही जसं म्हणले ही शेळी 3.5 4 लिटर 4.5 लिटर दूध देते, तर मग आता यांच्या अशा पाठी जर तयार करायचे तुम्हाला 3 लिटरच्या 4 लिटरच्या, तर मग त्याच्यासाठी तुम्ही ब्रीडर बोकड कोणता यूज करते समजा?
देती देती देती. हा हा हा. आता आम्ही ते काय गोटा का काय वाटा आणला पोरांना.
हा नाही, आता तर बिटल आणला समजा.
हा बिटल बिटल नाही, आता याच्यात नवीन खरेदी आणला आम्ही आहे ना, तो गोटा जातीचा एक बोकड्या होता, मागच्या वर्षी 50,000ला घेतला होता.
हा, नवीन खरेदी, नवीन खरेदी. हा हा बर, कोटाचा म्हणते बाबा.
तर तो बोकड्या आणल्यामुळं आमच्या त्या पाठी आहे ना, तिची उत्पत्ती 7-8-10 पाठी चांगल्या झाल्या.
हा हा बर बर. आता पाटी आहेत का विकल्या आता?
मग नाही नाही, पाठी आहे, पाठी हे बाई हे बाई ह्या त्याच जातीच्या पाठी आहे.
पाटी आहे का? बर बर.
ह्या या मोठ्याल्या भांड्या ह्या दिसत्या ना, हा या 7-8 पाठी त्याच्या आम्ही उत्पत्ती काढली आता.
हा हा हा. एक्झॅक्टली आता जात तर नाही माहित मित्रांनो, पण ते बाबा म्हणते कोटा का काय चा बोकड आणलेला होता.
हा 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 बोकडे आहे ना तो, तो काय मध्ये बोकडे आहे ना.
बर बर. आता एक काठेवाडीचा बोकड बी ठेवलेला आहे मित्रांनो.
हा हा.
आणि बाबा, पिल्लांची पैदास चांगली यासाठी तुम्ही काय काय नियोजन करता बरं?
पिल्लची पैद चांगले व्हायकरता शेळी गाभण राहिल्यानंतर तिला व्यवस्थित खुराक देणे, चारा पाणीचं त्याला व्यवस्थित पाशात कोलन केलं पाहिजे.
बर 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 बर. इकून ये दादा, इकून ये.
बाकी काही नाही. चारा पाणी जर नाही घातलं तर बकरं बारीक होतं.
बर, बरोबर. बकरू बारीक होतं.
त्याचं म्हणजे बकरू चांगलं व्हायकरता त्या लागल्यापासून पुढं त्यांना मग चंदी बिंदी हे सारं व्यवस्थित टायमिंग घातलं पाहिजे.
हा हा. बरोबर बरोबर बरोबर. आणि आता समजा शेळी लागवडीनंतर नेमकं तुमचं नियोजन कसं राहतं?
नाही, आता शेळी लागवडीनंतर आमचं नियोजन म्हणजे चारा पाणी आहे ना, ज्येष्ठ महिन्यातच त्याचं साठवण करून ठेवायची. लागवड झाली का इकडं पाऊस झाला, झड लागली, मग त्याच्याकरता आपल्याकडे माल असावा.
हम्म हम्म. अक्षय तृतीयाच्या टायमाला.
हा रानच्या भरोश्यावर नाही.
अक्षय तृतीयाच्या टाइम.
हा अक्षयतृतीया झाली का 5-6 दिवसांना बखर सोडून द्यायचा.
बर बर. मग तिथून पुढे नियोजन. आता किती झोपे घेता तुम्ही वर्षामधून?
एकच झोप, हा एक झोप घ्यायचं, बकरं इकून टाकायचे.
एक झोप.
6 महिने दणकेबाज गाव आणि दूध पिळायचं, 40-45 लिटर दूध निघतं 25-30 शेळ्या.
बरोबर बरोबर. सगळ्या शेळ्या जर एका टायमाला दूध द्यायला लागल्या सरसकट आता आता हा, आता सध्या सध्या आता मित्रांनो या ज्या शेळ्या आहे हे दाखव, तर या शेळ्या काही याच्यामध्ये 5-7 शेळ्या घरचा बोकड असल्यामुळं लागवड झालेली आहे, बरोबर ना बाबा?
तर त्या 50 लोक जात्या, 50 लिटर दूध लोक द्या. हा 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 बरोबर.
बाबाला दाखव आता. तर ती लागवड झाल्यामुळं आता दूध थोडं कमी यायला. आणि आता कसं असतं, थोडं या दिवसामध्ये झडगं पडलं तर थोडंफार हे होतच, दुधाला कमतरता येतेच.
हा हा.
पण
नाही नाही, काय बरं का, या दिवसात सुद्धा उन्हाळ्यात आहे ना आमच्या भागात पात हे ते कांद्याचे रानं खाद्य व्यवस्थित राहतं.
हा हा हा. बरोबर.
भगदड दुधाला कधी पडतं? ज्येष्ठ तोंडी वादळ पाऊस पाणी जर झालं तर मग त्या टायमात चारा पाणी कमी मिळतो, मग किंवा त्या वल्ल्यानं खात नाही जनावर, म्हणजे असं.
बर बर. बरोबर बरोबर बरोबर.
बाकी काय.
आता तुम्ही पिल्ल किती महिन्यामध्ये विकते समजा?
आम्ही 3.5 महिने पिल्लू सांभाळितो, दूध फुल पाजितो, एक धार म्हणून सुद्धा काढीत नाही आम्ही.
बर. बरोबर. बर बर.
मग ते पिल्ल भारी होते.
हे बर बर. 3.5 महिन्यापर्यंत फुल दूध पिऊन द्यायचं, बकरे विकून टाकायचे.
हा, आणि इकून टाकायचं. मग इकून टाकल्यानंतर हे का मग थेट आखाडापर्यंत हे का मग शेळ्या पिळीत राहायच्या.
हा हा. बर
शेळी लागलो रे, ही शेळी 2 महिने दूध देते.
बर.
आता बाबा बरेच लोक ना असे आपले व्हिडिओ बघून शेळी पालन चालू करत्या, कुठं प्रशिक्षण घेत्या, 1000-2000 रुपये घालत्या, त्याच्यानंतर एक त्यांचं ऐकून समजा एक 2-4 एकर चारा लावतीन, मोठं शेड बांधतीन, बकऱ्या काही अशा चांगल्या क्वालिटीच्या घेत नाही समजा, तर सगळे पैसे तर याच्यातच गुंती त्या.
हा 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 हा.
तर त्या लोकांना काय सल्ला द्याल तुम्ही की बाबा प्रशिक्षण घेताय डायरेक्ट आता 50-50 शेळ्या घेऊन येते, त्याच्यामध्ये समजा तुम्हाला काही माहीत नाही राहत, एका तुम्हाला असं वाटतं का प्रशिक्षण घेतल्यानंतर समजा डायरेक्ट 2-4 एकर चारा लावून हे करून शेळीपालन डायरेक्ट चालू करायचं, बंदिस्त शेळीपालन करतात?
नाही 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 बरं का, असं आहे शेळी पालन असं आहे का आधी आहे ना आपण त्याचा अनुभव घेतला पाहिजे.
बरोबर बरोबर.
कमी शेळ्या करून आपला हे धंदा आपल्याला याच्यात काय पडतं आहे का नाही.
हम्म हम्म.
आम्ही असं नाही केलं, आम्ही आधी मोजक्या शेळ्या केल्या त्याचं व्यवस्थित.
बर बर.
पण मग आता ते आहे ना चांगल्या पद्धतीने ते शेळी पालन केल्यामुळं आम्हाला त्याच्यात खूप पैसे मिळाले, चांगले पैसे मिळाले.
बरोबर बरोबर. पण
दुसऱ्या धंद्यापेक्षा शेतीला जोडधंदा म्हणजे शेळीपालन एक नंबर.
बरोबर ना, म्हणजे तुम्हाला चांगलं उत्पन्न चांगलं याच्यामधून भेटलं बा.
हा अगदी अगदी अगदी. आम्ही या शेळीपालनाच्या जीवर चारचाकी गाडी घेतली, ट्रॅक्टर घेतला, एक ही कांदे व्हायला गाडी घेतली, मळणी मशीन घेतलं मकाचं.
चार चाकी गाडी घेतली. बरोबर बरोबर. बरोबर. हम्म हम्म.
म्हणजे या उत्पन्न आम्हाला 2-4 लाख रुपये उत्पन्न होतं.
बरोबर. 30 शेळ्यापासून एक 2-4 लाख रुपये उत्पन्न.
की 1.5-2 लाखाचे बकरं होते, 1-1.5 लाखाचं दूध होतं.
बरोबर बरोबर.
सहज 2-4 लाख रुपये आम्हाला मिळतात.
म्हणजे नियोजन क्लिअर पाहिजे.
नियोजन केलं असेल तर. आणि ताप नाही, थंडी नाही, त्यांना जर हे ढोस जर व्यवस्थित दिलं तर यांना दुखण्याचं कामच नाही.
हम्म हम्म. बर तुम्ही.
तुम्ही दुर्लक्ष जर केलं आपण, आता गोचीड झाली, गोचीड झाले म्हणजे त्याच्यावर नियोजन आहे.
हम्म
आपण शेळ्या पाहतो दररोज वाडगे चक्कर आणला पाहिजे.
हम्म हम्म.
आपले जनावर आहे ना, संध्याकाळी बसलो आपण पाहिलं पाहिजे यांना काय आहे. आणि मग असं जर करणारा शेतकरी मागच येत नाही.
बरोबर. हे उंटावरून शेळ्या हाकता येत नाही
हा नाही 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 नाही, हे सारं आहे का जो करतो का त्याचं नियोजन असावं.
एक दुसरे.
आणि ही शेळी अशी आहे, लोक म्हणते एक शेळी पालन केलं पाहिजे, 10 लाख घातले पाहिजे. शेळी पालन ही गोष्ट अशी का शेळी पालन शेतकऱ्यांनाच करावं.
हम्म हम्म.
हे जे मेंढकेवाले जे हिंडते ते कामून चांगले राहते. ही शेळी 2 तास का होईना बाहेर सुटली पाहिजे.
बरोबर बरोबर. सारा नियोजन 2 तास.
2 तास बाहेर सोडली म्हणजे हिची जी गोठीची स्वच्छता व्यवस्थित होती, झाडझूड होती.
बरोबर. हम्म हम्म.
झाडझूड झाल्यानंतर ही 2 तास आहे ना, आणि का दुसरा पाला पुला हे अनेक वस्तू यांना खायला मिळतात काय, आणि मग त्यांची तब्येत व्यवस्थित राहते, आपल्याला त्याचा फायदा होतो, चारा आपला वाचवतो खर्च.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे असं आहे. निवड गोठे बांधून शेळी पालन चालत नाही.
बरोबर. आता याच्यामध्ये स्वच्छता किती महत्वाची?
स्वच्छता खूप महत्वाची, कारण स्वच्छता जर नाही ठेवली बरं या 24 तास जर या गोट्यात ठेवल्या तर किती माणूस हुशार असला तर स्वच्छता राहू शकत नाही.
बरोबर ना? हम्म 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 हम्म. बर बर
सारा पाणी झाला मुता त्या कुता त्या इरभर जर तिथंच तुम्ही मग पुन्हा ते वाळत नाही.
बर.
म्हणजे असं आहे. आता या 2-3 तास गेल्या झाडून घेतलं, गोठा साफ झाला म्हणजे उन्हानं ती हवा पिऊन सारं मस्त व्यवस्थित होते. म्हणजे याला महत्व आहे, स्वच्छता ठेवायला महत्व आहे, पण शेळ्या 2-3 तास बाहेर गेल्याशिवाय त्या गोठ्याची स्वच्छता राहू शकत नाही.
बरोबर बरोबर. आता बरेचसे लोक काय करते माहितीये का बाबा, समजा आता त्यांच्या डोक्यात काय राहतं, एक 5-7 हजार रुपयाचा मी नोकरदार ठेवतो, त्याला भाडं देतो समजा एक चारा नियोजनाचं, आणि एक 100 एक शेळ्या घेऊन येतो, त्याच्याजवळ पैसा खूप असतो आणि तो काय करतो 5-50 शेळ्या घेऊन येतो आणि दुसऱ्याच्या जीवावर करायला पाहतो.
हा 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 हा
तर मग त्याच्याबद्दल काय सांगशाल तुम्ही की जेणेकरून समजा आता या शेळ्या आहे आपल्या, मी एक 5-7 हजाराचा माणूस ठेवतो बाबा, 1 लाखभर रुपये त्याला वर्षाला देतो आणि त्याच्या जीवावर एक 2-4 लाख रुपये कामाला पाहतो, तर हे नियोजन कसं वाटतं?
शक्यच नाही, नाही शक्यच नाही. दुसऱ्याच्या भरोश्यावर राहणारा हा धंदा नाही.
बरोबर, स्वतःच करावं लागतं.
स्वतः लक्ष ठेवलं पाहिजे. लक्ष ठेवून आहे ना एखादा आता लोक आहे ना एवढे तुम्ही निवळ गादीवर पडून राहिले आणि निवळ हे करीत बसले ते चालत नाही.
ते पिल्ला आणा बरं एक मिनिट. ते
ही गोष्ट खोटी. लोकांच्या नंतर आमच्या पुतण्यांना गुजरातच्या 100 शाळे एकदम आणल्या.
हम्म हम्म. ए इकडं. बर बर, तुमच्या पुतण्यानं.
हा इथं आमच्याच गावात.
बर बर
त्याला मी म्हणलं अरे तू 10 एक शाळे आधी आण, तुझा अनुभव घे, तू मुंबईला राहतो, मुंबईहून तू इथं कारभार गडीवर करणार, हे गड्याचा धंदा नाही.
बर बर. बरोबर. हम्म हम्म.
म्हणजे मी त्याला सांगितलं, त्यांना ऐकलं नाही, ऐकलं नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
त्या शेळ्या त्याच्या ऐका 100 डब्यात गेल्या मागून त्या 15-15 हजाराची शेळी 2,500-2,500 हजाराला विकावं लागली त्या.
बघा मित्रांनो, बाबांनी एकदम <laughs> हा नाही
म्हणजे ही गोष्ट खोटी नाही. आमचा सक्का पुतणे मुंबईला राहतो.
बरोबर. आता बाबा हे बघू शकता, आता तुम्ही मित्रांनो हे बघू शकता, हे बोकड आहे आणि
सोड.
हे बोकड आहे आणि याच्या अंगावरली तुम्ही कांती बघू शकता. तर आता बाबा ह्या पिल्लांना दूध पचन वगैरे होण्यासाठी तुम्ही काही ग्राय वॉटर वगैरे पाजता का?
5 अजूनही पाहिजे, पण जर तशी परिस्थिती लई दूध जर झालं त्यांना तर मग आम्हाला ते करावं लागेल.
बर बर. पिंकू ग्राय वॉटर वगैरे पाजावं लागतं.
हा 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 पाच. पण मग ते आता उन्हाळा दिवस आहे, वातावरण चांगलं आहे, शेळ्याला दूध आहे आणि मग दूध असल्यामुळं बकरं आता आहे की आता त्या महिन्याचे बकरं आहे, पण बकराला तेज बीज किती आहे, त्यांना रोग नाही काय नाही काय नाही, एकदम भारी आहे.
हा हा हा. बरोबर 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 बरोबर.
आणि मग त्याच्यामुळं करायचं काम नाही नाही काही.
हे बघू शकता. बरोबर बरोबर
पण ज्या टायमाला असं वाटन त्या टायमाला काय केलंच पाहिजे, करतोच आहे.
बरोबर. आता पिल्लांना जंतनाशक वगैरे करते का तुम्ही?
हा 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 जंतुनाशक करतो ना.
पिल्लांना जंतनाशक.
मग ते थोडं हे झालं का असं वाटलं का मग ते न जंतुनाशक पाजलं का औषध, ते बुलकंडीनं साफ होते, जंतू पडून जाते, मग अजून तब्येत व्यवस्थित होती पिल्ले.
बरोबर. अजून तब्येत व्यवस्थित होईल.
हा
आता लोकांना भरोसा बसत नाही की बाबा जंतनाशक करायची काय गरज आहे तरी.
नाही नाही नाही, हे खोटं.
हम्म हम्म.
हे ना हे आमच्या मुलांना आहे ना इथं बाबळेश्वरला आहे ना त्याची ट्रेनिंग करेल, प्रशिक्षण घेतलेलं आहे.
हा, प्रशिक्षण घेतलं होतं.
आणि आहे आहे 100% आहे.
प्रशिक्षणाची गरज आहे बुवा.
एखादा तरी घरात कुटुंब आहे ना, मी किती शेळ्या वाळल्या पण त्या एखाद्याला ज्ञान पाहिजे.
बरोबर बरोबर.
तर मग तो आहे ना तिथं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि मग तिथून पुढं आजूक आहे ना, मग त्याच्यावर आम्हाला नेत्रा झालं, त्याला ते लक्षात आलं का तो लगेच करतो.
औषध पाण्याचं. हम्म हम्म. आ बरोबर. औषध पाण्याचं ज्ञान थोडंफार पाहिजे माणसाला. हम्म
नाही नाही, 100% पाहिजे, थोडंफार नाही, प्रशिक्षण केलंच पाहिजे.
हम्म हम्म.
त्याचा अनुभव राहतो.
प्रशिक्षण.
आपल्याला असं काही वाटलं तर तो माणूस लगेच टपकन करतो, आपल्याला हे औषध दिलं पाहिजे.
बरोबर बरोबर. बरोबर.
अडाणी माणसाचं काम नाही लई, नाही अडाणी माणसाचं काम म्हणजे असंच मग उत्पन्नात घट, मग त्याचा उपयोग नाही.
हा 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 हा
पण जर नियोजनबद्ध केलं तर मग करावंच लागेल.
हा हा. आता काही काही वेळेस काय होतं माहिती आहे बाबा, बरेचसे लोक नाही म्हणून करत्या, फक्त एक 5-10 शेळ्या घेत्या, दुसऱ्या जातीच्या हाय क्वालिटीच्या शेळ्या आणत्या. म्हणजे कसं आता त्यांना लगेच अनुभव नाही आणि एक लाख लाख रुपयाच्या शेळ्या घेऊन येत्या, 50,000 शेळ्या आणत्या, 2-3 लाखाच्या बोकड्या आणत्या. तर मग त्यांच्याबद्दल काय म्हणशाल?
अहो हे एकदम आहे ना, ह्यो मी तुम्हाला आधीच काय सांगितलं काय, ह्यो लय मोठा घास घेतल्यापेक्षा आधी कोणत्याही शेतकऱ्यांना का करताना ना आपण आधी नियोजन असंच केलं पाहिजे की आपण थोडक्यात घास घेतला पाहिजे.
हम्म हम्म
आपण 10-5 शाळा घेतल्या बुवा, पण कमी प्रतीची घ्यायच्या, त्याच्यापासून चांगल्या प्रतीच्या कशी उत्पत्ती होईल काय, मग त्याच्यात आपल्याला कळत ना 2 रुपये मिळते का नाही मिळते.
हम्म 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 हम्म. बरोबर
त्याचे 2 रुपये मिळाले मग अजून 10 रुपये मिळाले कसे पाहिजे, तिथून पुढे प्रयत्न केले पाहिजे.
बरोबर
एकदम काही करायचं अनुभव नसताना ही गोष्ट खोटी, चांगलं नाही.
बरोबर बरोबर. आता याच्यावर खर्च केला पाहिजे का? आता आपण म्हणतो काही खर्च शेळी पालनामध्ये खर्चाची काही गरज नाही, तर मग याच्यावर खर्च केला पाहिजे का बुवा?
नाही नाही, खर्च केला पाहिजे म्हणजे असं आता आपल्याकडे या काठेवाड शाळा आहे आणि मग आपल्याला यांच्यातून एखादी जात चांगली निर्माण करायची.
बरोबर बरोबर.
मग या जात निर्माण करायला 5-50 हजाराचं बकरू चांगल्या क्वालिटीचं जर आणलं तर त्याच्यात यांची प्रति पुढं आपल्याला उत्पन्नालाच बाजू चांगली मिळते ना.
हम्म हम्म. बरोबर बरोबर आहे.
पण मग ते असं आहे कसं आपल्याला याच्यात किती सक्सेस झालो, मग त्याच्यातून आपण अजून काय केलं पाहिजे, मग त्याच्याकरता प्रशिक्षण महत्त्वाचं आहे, अनुभव महत्त्वाचे.
हम्म.
आणि अनुभव घेऊन आपण चांगल्या विचारानं केलं तर ते अजून आता आमची क्वालिटी एक नंबर शेळीची क्वालिटी काठेवाड, काय यांना दुखणं नाही, काय नाही, काय नाही, एकदम भारी.
बरोबर बरोबर
मग त्याच्यातून आता याच्या प्रतीत आता तुम्ही म्हणता ह्यो बोकड्या तो या कोण्या जातीचा बोकड्या बिटल आणला, आता आपण बिटल आणला का, आता ह्याची उत्पत्ती या शेळीची ना तिच्यापेक्षा जादा बेरड भारी होईल,
बरोबर. हा, बिटल आणला आता तुम्ही. बरोबर, 100%. आता मी तर 2-4 वर्षापासून वापरतो बोकड, तर मला माहिती आहे.
असं आहे ते.
हा
बस, बाकी काय नाही.
हा. तर आता सगळं झालं मित्रांनो, खूप छान माहिती दिलेली आहे बाबानं. आता बाबा तुम्हाला वाटतं का समजा एक 5-50 हजाराचं बकरू आणून बकरा मागा हजार हजार रुपये जरी वाढले तर आपला बोकड फिटतो किंवा काय होतं?
हो मग असं कसं आता हे बकरू आहे, हे काठेवाडचं आहे. आता ते जर बिटलचं जर यांना लागण झाली, त्या बिटलचं वजन जादा राहतं बकराचं जित्रभचं.
बरोबर, 100% जादा राहत.
ते झाल्यानंतर वजन मग व्यापारी याचे 1000-2000 वाढव घेणारच ना, मग तो फायदा आपल्याला होणारच.
बरोबर
मग आपण करायचो काय धंदा?
बरोबर आहे.
धंदा आपण करतो म्हणजे ह्या जातीच्या कमी वयाच्या बकराचं जर वजन जादा असेल तर मग त्याचा आपल्याला 2 रुपये फायदा होऊ शकतो.
हम्म हम्म. 100%. आता काही काही जे तरुण मुलं आहे त्यांना काय सल्ला द्याल का बाबा ते 200-250 रुपये 300 रुपयांना लोकांच्या घरी काम करतात, तर त्यांनी हा धंदा केला पाहिजे का?
एक नंबर.
हम्म.
शिक्षण जर उलट शिक्षण ज्या मुलाचं झालं ना त्याचा प्रशिक्षण देऊ त्यांना जर हे शेळीपालन जर चांगल्या पद्धतीने केलं तर नोकरीची गरज नाही त्याला.
बरोबर बरोबर
एखाद्याच्या दारात 1000-2000 करता महिनाभर समजा कष्ट करायचे. अहो हे तुम्हाला सांगतो, निवड 6 महिने दूध जर विकलं तर तुम्हाला सांगतो 50-50 हजार रुपये महिन्याला त्याला घरी बसून येते माझ्या ना भजन पूजन करून.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आमचा मुलगा भजन करतो, संध्याकाळी भजनाला जातो, पखवाज वाजितो, शेळ्या 50 वळीतो.
आरामशीर आता. बरोबर
मग भगवंताची सेवा होती, आपल्या परपंचाला साथ मिळते, पैसा मिळतो.
बरोबर
याच्या पलीकडे चांगला धंदा काय? लोकांच्या तिथं रोजानं गेल्यापेक्षा आपल्याला ह्यो आपण स्वतःच्या याच्यावर उभं राहिलेलं बरं ना.
बरोबर. आता सुरुवात कशी करायला पाहिजे, समजा किती शेळ्यापासून करायला पाहिजे?
नाही नाही, 7-8 शेळ्या पहिल्या घ्यायच्या.
हम्म हम्म
पहिल्या तर एक गरिबी परिस्थिती जर असेल तर 5च घ्यायच्या.
हम्म हम्म. बर.
5 जसं भांडवल असेल 5 शेळ्या, दुसऱ्याच वर्षी 10 शेळ्या होत्या. 5 पाटी झाल्या, 5 बोकडे झाले, 5 बोकडे इकून टाकायचे, 5 पाटी पुढे ठेवायच्या.
बरोबर बरोबर
12 महिन्यात पुन्हा 10 शेळ्या झाल्या. दुसऱ्या 12 महिन्यात तुम्हाला खांड होतं 20-25 शेळ्या.
बरोबर बरोबर
भांडवल सुद्धा लई गुंतवायचं काम नाही, जे परिस्थितीनुसार करायचा धंदा या.
बरोबर. फक्त एक लसीकरणाचं, जंतनाशक सगळं नियोजन करायचं.
बस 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 बस, हे महत्वाचं आहे. हा
फक्त एक व्हिडिओ पाहून समजा आपण जसं म्हणलो 5 शेळ्याच्या 10 शेळ्या एका वर्षात होत्या.
नाही नाही नाही, काय झालं हा नाही, एखाद्याने एवढं टाकला मग मा एवढं एवढी बा, ते खोटं.
बरोबर
आपण ते खोटं म्हणजे कसं आहे, आपण इतका मोठा घास घ्यायचाच नाही. तो जेवढी मोठा घास घेतले तेवढी फेकलेली.
बरोबर बरोबर
भांडवल नाही, गोठे मोडले, कारण आज झाला तसं नाही.
बरोबर
आता हे झिरोतून जग जर निर्माण केलं तिची ताकद वाढत चालेल.
बरोबर बरोबर
आम्ही पहिलं सफर केलं शेळ्याला, सफर शेळ्या राजा आम्हाला तिथं.
बरोबर. हम्म हम्म.
मग आता त्याच्यानंतर तेच भांडवल पैसे मिळत गेले, लगे इकडे 40 फूट आम्ही शेत ठोकलो.
बरोबर. हा, म्हणजे सुरुवातीला लई शेड बांधायचं किंवा मग हम्म हम्म.
नाही नाही नाही, करायचंच नाही. आपल्याला जसं जसं वाटन ना त्या पद्धतीने आपण सारं नियोजन केलं का आपाप होतं.
बरोबर बरोबर.
फक्त प्रयत्न करायचं काम आपलं.
100% 100%.
आता आपण बाता आणल्या, गावात गेलो 11 वाजता येईन लोक, आणि 11 वाजता आलो शेळ्या उपाशी आरडा त्या, आणि मग ते पालन काय खूप कामच आहे सांग, कसं काय दूध नाही त्यांना.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर
ह्या शेतकऱ्यांना सकाळी 8 वाजता शेळी सोडली पाहिजे.
बरोबर
8 वाजता शेळी 2 तास मस्त शेळ्या फिरून आणायच्या, तर घरचे झाडझूड करते. आता आमचा मुलगा जातो
बरोबर.
बरोबर.
शेळ्या 8ला सोडितो आम्ही, झाडझुड मी लगी करून बिरून व्यवस्थित अगदी चक वाडगं करून पुन्हा पाणी शेळ्याला ठेवून, म्हणजे सारेनी केलं पाहिजे, घरचे सुद्धा राहणारे त्याच्यावर नजर ठेवली पाहिजे.
हां हां. बरोबर. बरोबर. बर.
तुम्ही गेले मग आम्ही काहीतरी पाहिलं पाहिजे इथं, मग असं आहे.
बरोबर आहे. आता बाबा आपण यांना गुळपाणी वगैरे पाजतो, तर त्याचा फायदा आहे का?
हा, मग गुळ पाणी पाजल्यावर आहे ना याची भूक वाढती, ह्या चित्रपची भूक इतकी वाढती त्याला काही टाकलं खातच राहत.
बरोबर. बरोबर बरोबर.
गुळ पाण्यात ते असं आहे त्याला, म्हणजे चारा पाणी चांगलं व्यवस्थित खात.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर बरोबर. तर
आता ही शेळी, ही पाट पा, ही बेरड पाटी, आता ही 3.5-4 महिन्याची पाटी.
बघू शकता.
आता तुम्ही सांगा आता ही पुढच्या वर्षी केवढी शेळी होईल.
बरोबर बरोबर. बरोबर, 100%. आणि दूध बी भरपूर देते समजा.
दूध म्हणजे एकच नंबर.
आता मित्रांनो तुम्ही शेळ्या वगैरे बघितल्या, बाबांनी संपूर्ण माहिती सांगितली सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आता शेळी पालनं बरेचसे लोक चालू करते आणि पुन्हा बंद पडतं, याच्या मागे काय काय कारण वाटते तुम्हाला?
नाही आता का बा शेळी पालन चालू करता आणि बंद करता म्हणजे ह्यो फक्त तुम्हाला मी सांगितलं ना, ही सकाळी आता उठले आपले गेले गावात हिंडले बोंबलं 10-11 वाजता.
हां हां. बरोबर.
शेळी पालन हिंडायचं नाही, शेळी पालन टायमिंग सारी व्यवस्था केली तर ते शेळी आपल्याला उत्पन्न भरपूर देऊ शकते.
बरोबर. कष्ट करावं लागतं.
कष्ट केले टायमिंग येते, कष्ट असे 12 तास करायचे नाही.
हम्म हम्म.
तिला चारा किती, ही जात अशी सकाळी सोडली 2च तास चरत, तुम्ही कवर चारीत बसली ती चरत नाही, तिचं पोट भरलं ती वेळ उलट ती शांत लगी बसून ती तुमच्या मागं हिंडती.
बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर.
काय आता ह्या शेळ्या फुगल्या ना, फुगल्या का आमचा मुलगा जिकडं जाईन ते त्याच्या मागं हिंडत, हुशार लई जात.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
असं थोडंच आहे की असं काही नाही. शेळ्या तुम्हाला सांगतो माणसोर आहे, त्यांचा आत्मा शांत असला ना त्या फुशाल.
हम्म. तर बघा मित्रांनो, बाबांनी संपूर्ण माहिती दिली आहे. आता बाबा एक शेवटचा प्रश्न विचारीन, तुम्ही काठेवाडी शेळी पालन करताय, मी बी काठेवाडी शेळी पालन करतो, तर काठेवाडी शेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अहो एकच नंबर काठेवाडी, मी तुम्हाला मोगशी सांगितलं ना, काठेवाडी शेळी म्हणजे हिला दुखणं नाही, दुधाला चांगली.
हम्म हम्म.
हा जित्रभर लांबलचक राहतं, 2-3 महिने जित्रभरचे पैसे होते.
बरोबर.
आणि पुन्हा तुम्हाला सांगतो दूधही बी 5-6 महिने भरपूर देते.
हम्म हम्म.
काय आता तुम्ही शेळी पालन केलं, शेळी उपाशी ठेवलं दूध देईन का?
बरोबर.
नाही देणार.
नाही नाही देणार. बरोबर.
मग हे सुद्धा आपण आहे ना तिला चारा पाणी व्यवस्थित दिलं का तिचा ते उपकार आपले उत्पन्न देऊ शकते, असं आहे.
बरोबर. खूप खूप धन्यवाद बाबा, तुम्ही एकदम निर्मळ प्रांजळ मताने एकदम टोटल माहिती दिलेली आहे. आता मित्रांनो तुम्हाला दूध वगैरे मी पहिल्यांदा दूध वगैरे काढत होते, तुम्हाला कॅन वगैरे दाखवली, ती व्हिडिओ मी याच्यामध्ये ॲड करतो. आणि यांनी नवीन बोकड वगैरे घेतलाय, ते तो बोकडाची खरेदी किंमत वगैरे. आता बाबा किती रुपयाला बोकड खरेदी करतो?
आता बोकड काल आणला 51,000 आला.
बरोबर बरोबर. आता मित्रांनो बिटलचा बोकड त्यांनी आणलेला आहे 51,000ला. तर त्यांची एक आशा आहे का बाबा पैदास चांगल्या क्वालिटीची होईल, बरोबर ना?
हा
तर एक चांगल्या क्वालिटीची पैदास तयार करण्यासाठी त्यांनी ते बोकडाचा व्हिडिओ बी मी याच्यामध्ये ॲड करतो.
बरोबर.
हे बघू शकता मित्रांनो, किती लिटरची गॅलन आहे दादा?
40.
40 लिटरची ही गॅलन आहे आणि इथपर्यंत दूध आलेलं आहे तिचं, बघू शकता. पूर्ण 28 बकऱ्या आहेत आणि याच्यात काही गाभणही आहेत, बरोबर ना? 4 बकरी गाभण आहेत, ही व्हाईटमधली गाभण आहे. अजून कोणती बकरी गाभण आहे? हे बघा, ही समोरची बकरी गाभण आहे. 28 मधल्या जवळपास 4-5 बकऱ्या गाभण आहेत आणि तरीही चांगलं दूध निघतं शेळ्यांचं, म्हणजे 2 लिटर दूध एका शेळीचं निघतं बरोबर दिवसाला, बरोबर ना? शकता तुम्ही दाता अजून काही केले नाही त्यांना आणि 12 महिने झाला असं जवळपास शिंगावरून. Bye bye. आणि याच्यामध्ये खोटं नाटक काही नाही मित्रांनो, आपण शेतकरी माणूस आहे आणि दुसरा शेतकरी फसायला नाही पाहिजे म्हणून एक निर्मळ प्रांजळ मतानं आपण ही मुलाखत घेतलेली आहे.
बरोबर.
आता तुम्हाला मुलाखत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की एक ओळ लिहून पाठवा, 4 ओळ लिहून पाठवा. आणि पुढे आणखीन पुढच्या मुलाखतीमध्ये एखादा टॉपिक वाढवायचा असला तर तेही सांगा, एखादा टॉपिक कमी करायचा असला तेही सांगा. बाकी धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
चला.